वक्फ कायदा पास झाला आणि लगेच एक टोळी एवढी घाबरून गेली की पाहूनच हसू येतंय. मुस्लिम पर्सनल लॉ बोर्ड छाती पेटून ओरडतोय, आमच्यावर अन्याय झालाय. ओवेसी आणि अमानतुल्ला म्हणतायत आम्ही सुप्रीम कोर्टात जाऊ. आणि खडगे साहेब ते इतके काळजीत आहेत की साबणाच्या टिक्यासारखे विरघळत चाललेत. त्यांना भीती वाटते की भाजपवाले वक्फची जमीन अंबानी अडाणीला देणार की काय. आणि या सगळ्यात राहुल बाबा त्यांचं काळीजच जड झालंय. त्यांना वाटतंय की वक्फ नंतर आता भाजपवाल्यांची नजर कैथोलिक चर्चच्या जमिनीवर आहे. आता राहुल बाबांनी हे म्हटलं तर आपल्याला वाटलं चला बघूया हे असं काय म्हणतात, कुठेतरी चोराच्या दाढीत तिनका तर नाही ना. पण जेव्हा आम्ही आकडे पाहिले तेव्हा लक्षात आलं, अरे हो, इथे तर चोराच्या दाढीत तिनका नाही तर तिनक्या चोराची दाढी आहे. एका रिपोर्टनुसार कैथोलिक चर्चच्या नावावर सध्या भारतभर तब्बल 7 कोटी हेक्टर म्हणजे 17 कोटी एकर जमीन आहे. हो, वक्फ बोर्डच्या जमिनीपेक्षाही जास्त. आणि याच जमिनीवर 14,000 पेक्षा जास्त शाळा, 1000 ट्रेनिंग इन्स्टिट्यूट्स, 1800 रुग्णालय, 28 सायन्स कॉलेजेस आणि 5 इंजिनिअरिंग कॉलेजेस आहेत. CBCI म्हणजेच चर्चची गव्हर्निंग बॉडी ही पोप फ्रान्सच्या अधीन आहे. म्हणजे चर्चची जमीन केवळ भारतात नाही तर थेट व्हॅटिकनशी संबंधित आहे. आता प्रश्न उठतो, ही एवढी जमीन चर्चकडे आली कुठून? तर लोक म्हणतायत ही बहुसंख्य जमीन इंग्रजांच्या काळात अगदी कवडीमोल भावात चर्चला दिली गेली. मग लोकांचा सवाल आहे, जर वक्फ बोर्डकडील जमिनींचा हिशोब विचारला जातोय तर मग चर्चकडील जमिनींचा का नाही? त्याचं उत्पन्न किती, त्याचा हिशोब कोण ठेवतो? हे सगळं डोक्यात येऊन राहुल बाबाचं मन जड झालंय. म्हणून ते चक्क म्हणाले की वक्फ नंतर चर्चवर लक्ष आहे. पण हे विधान ऐकूनच आम्हाला वाटलं काहीतरी काळं आहे रे बाबा. आता वक्फ कायदा पास झाला आणि बघा सेक्युलर टोळी घाबरून गेली, कारण त्यांना माहिती आहे की आता प्रत्येक गोष्टीचा हिशोब होणार. आणि त्यांना वाटलं होतं की भाजपकडे 240 जागा आल्यात म्हणजेच वक्फबाबत धाडसी निर्णय घेणार नाहीत. पण मोदी म्हणजेच मोदी, त्यांनी कायदा आणला आणि पास देखील करून दाखवला. बीजेपीने बिजू जनता दल आणि YSR Congress सारख्या पक्षांनाही आपल्या सामावून घेतलं. राहुल बाबा आणि प्रियंका गांधी तर लोकांसमोर वक्फबाबत इतके बोलतायत, पण संसदेत गप्पच, भाषण तर सोडाच, उपस्थितही नव्हते. हाच तर प्रश्न आहे. तुम्ही म्हणता की मुसलमानासाठी वाईट आहेत, पण संसदेतच गप्प राहतात, म्हणजे तुम्ही घाबरलेले आहात आणि बीजेपीने तुमचा तो भीतीचा वास ओळखलाय. आज भाजपला माहिती आहे की महाराष्ट्र, दिल्ली, हरियाणा सगळीकडेच तेच जिंकतायत, त्यामुळे त्यांना आता कोणत्याही पक्षाची भीती नाही. त्यामुळे आता वक्फ कायद्यानंतर थांबणार नाहीत. युनिफॉर्म सिव्हिल कोड म्हणजेच समान नागरिक कायदाही घेऊन येणार. कर्नाटक हायकोर्टाने नुकताच म्हटलं UCC लागू करणं गरजेचं आहे. मुस्लिम महिलांना न्याय देण्यासाठी शहनाज बेगम प्रकरण, तिच्या मालमत्तेसाठी तिचे भाऊ आणि नवरा भांडत होते. कोर्ट म्हणालं हिंदू कायद्यात मुलींना वडिलांच्या मालमत्तेत हक्क आहे, पण मुस्लिम कायद्यात नाही. म्हणजेच अनुच्छेद 14 समानतेच्या अधिकारालाच मुस्लिम कायदा विरोध करतो. तसंच मुस्लिम पुरुषांना 4 बायका करण्याचा अधिकार पण महिलांना नाही, हे लिंगभेद आहे. मुस्लिम मुलींचं लग्न 15व्या वर्षी केलं जातं, प्युबर्टी आलं म्हणून. शाबानो प्रकरण, तिला पोटगी मिळावी म्हणून सुप्रीम कोर्टानं सांगितलं, पण त्यालाही बदलून फक्त इज्जतपर्यंतच मर्यादित केलं. हे सगळं थांबवायचं असेल तर UCC लागू करणं गरजेचं आहे.
म्हणूनच हा कायदा मुस्लिमांविरोधात नाही, तो मुस्लिम महिलांना हक्क देतो. पण काही महिलांना हे चालत नाही, कारण त्यांच्या मते मुसलमान खुश झाले आणि त्यांनी बीजेपीला मत दिलं तर त्यांचा वोट बँक उडून जाईल. वक्फ कायद्यातही असंच झालं. सामान्य मुसलमानांनी जमीन हडपली गेली होती, मग वक्फ कायदा बदलणं चुकीचं कसं? तर मंडळी, आता आपला प्रश्न की वक्फ कायदा झाल्यावर असे कोणते निर्णय आहेत जे भाजपने लगेच घ्यावे? तुम्ही तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगू शकता. आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रांना, भावांना, गावाकडच्या माणसांना शेअर करा आणि आपलं मत कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.